तर महिलांसाठी अत्यंत उपयोगी किचन टिप्स आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिली टीप आहे, वजन कमी करण्यासाठी नाश्ता तयार करताना असे साहित्य वापरायचे जेणेकरून आपले वजन वाढणार नाही. दुसरी टीप आहे, हिवाळ्यात वातावरणामुळे पचनक्रिया चांगली असते, त्यामुळे खूप भूक लागते, म्हणून सकाळच्या नाश्त्यामध्ये पोटभरीचे पदार्थ म्हणून इडली, डोसा, उत्तप्पा, पराठे असे पदार्थ बनवावेत. तिसरी टिप्स आहे, रात्रभर सात ते आठ तास आपण काही खात नाही, म्हणून सकाळी पोटभर नाश्ता म्हणून गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवू शकतो. चौथी टीप आहे की पोहे व मुरमुरे याचा चिवडा तर आपण बनवतोच, पण थोडी वेगळी रेसिपी असली की खाण्याची इच्छा वाढते, म्हणून पोहे व मुरमुरे मिक्सरमध्ये बारीक करायचं, तांदळाचं पीठ टाकून भरपूर कोथिंबीर, दही टाकून झटपट डोसा तयार करू शकतो. पाचवी टीप आहे की रवा, दही, भरपूर भाज्या घालून मीठ चवीनुसार टाकून झटपट अप्पे आपण तयार करू शकतो. सहावी टीप आहे, पनीर, गाजर किसून त्यात मसाले, कोथिंबीर घालून मिश्रण तयार करायचं. गव्हाच्या पोळीत स्टफ करून झटपट पराठा सकाळच्या नाश्त्यासाठी आपण करू शकतो. सातवी टीप आहे की मोड आलेल्या मुगामध्ये कांदा, टमाटर, कोथिंबीर, थोडी दही, आमचूर पावडर, मीठ, शेव, चिंचेची चटणी, हिरव्या मिरचीची चटणी टाकून पौष्टिक अशी भेळ तयार करता येते. ही भेळ तयार करायला फक्त पाच मिनिट लागतात. आठवी टीप आहे की वरील सर्व मसाले आणि वरील सर्व साहित्य मोड आलेल्या मोड चणे यामध्ये टाकून पौष्टिक अशी भेळ आपण पाच मिनिटात तयार करू शकतो.
नववी टीप आहे की पालक पराठा तर आपण नेहमी करतोच, पण पालक पराठा करताना त्यात थोडं गाजरसुद्धा किसून टाकले तर पराठा आणखीनच पौष्टिक होईल. दहावी टीप आहे की शेव चकली बऱ्याचदा आपल्याकडे शिल्लक उरते, तर शेव चकली मिक्सरमध्ये बारीक करून गव्हाच्या पिठात स्टफ्ड करून पौष्टिक असा पराठा आपण तयार करू शकतो. अकरावी टीप आहे की वेळेवर नाश्ता काय करू सुचत नसेल तर काजू, बदाम, गूळ, विलायची मिक्सरमध्ये बारीक करायचं, गव्हाच्या पिठात मिश्रण भरून पाच मिनिटात नाश्ता व मुलांचा डबा तयार करू शकतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर या व्हिडिओमधील सर्वात जास्त टिप्स तुम्हाला कोणती आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंट, लाईक, शेअर नक्कीच करा. Thank you so much for watching. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, हसत राहा आणि माझं चॅनल बघत राहा Marathi kitchen with Manisha. Thank you so much.